यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मी आत्ता उभा आहे वाड्यातील प्रसिद्ध राम मंदिर आणि या राम मंदिर अ, फार जुनं पुरातन आहे वाड्यातील आणि या मंदिराच्या दर्शनासाठी जाते. अ, नक्कीच वाड्यात आल्यानंतर या राम मंदिराचं दर्शन घ्यावं. वाड्यातील प्रसिद्ध वास्तू अ, मंदिर आहे अ, राम श्रीराम मंदिर आणि श्रीराम मंदिरमध्ये आपण अ, प्रवेश केलेला आहे. हे या मंदिरचे अ, पुजारी आमचे श्रीराम महाराज अ, कुलकर्णी यांनी सांगितलं. किती वर्षाचे महाराज ही वास्तू आहे?
अठराशे चोपन्न.
अठराशे चोपन्नला या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी वार्षिक अशा प्रकारचे विधी, चैत्र शुद्ध प्रतिपदे नवमी राम जन्म जन्मोत्सव असतो, वैशाख वद्य एकादशी श्रीराम वर मंदिर वर्धापन दिन आणि गोकुळाष्टमी आणि त्याचबरोबर आबाशास्त्री कोनकर महाराज यांची पुण्यतिथी आणि सार्वजनिक दीपोत्सव, त्रिपुरा पौर्णिमा असे विधी या ठिकाणी होत असतात. अ, सुंदर अशा प्रकारची जुनी वास्तू आहे आणि विशेषतः प्रभू रामचंद्रांचं अ, अधिष्ठान असणारं हे मंदिर वाड्यातील अ, एक अ, सुंदर अशा प्रकारचा भक्तिमय अशा प्रकारचा वारसा जोपासणारा आहे. नक्कीच या मंदिराला येऊन या मन- दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.